म्हणलं, तुम्ही आमच्या भगिनी. एखादा भाऊ एखाद्या बहिणीचं राज्य घेईल का? एखादा भाऊ एखाद्या बहिणीला ठार करेल का? असे म्हणाले. दादाजींना शिवराय ओरडून म्हणाले, अहो दादाजी, तुम्हाला कळत नाही, एखाद्या बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं, असं म्हणाले. दादाजींना शिवराय म्हणाले, बहिणीचं राज्य कधी घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. जी पण स्त्री माझं भाषण कोणी ऐकत आहे तिला मी एकच सांगू इच्छिते, अगं तुझ्या या नजरेची धार इतकी तीक्ष्ण आहे, अगं तुझ्या या नजरेची धार इतकी तीक्ष्ण आहे की तू जिजाऊची लेक आहे. कधी कोणाला कधी स्वतःला कमी समजू नको की तू जिजाऊची लेक आहे. कधी कोणाला कधी तू स्वतःला कमी समजू नको की तू जिजाऊची लेक आहे. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, पण साथ होती आई भवानी माता जिजाऊंची. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. अंधार पार झाला, दिवा पाहिजे. अहो अंधार पार झाला, आता दिवा पाहिजे. देशाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण हो? धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर सानवी दत्ता हिंगे, कळंब.
सानवी हिंगे.
सानवी
जोरात होतं.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नाही तर जगात एक होता. लाखात एक नाही तर जगात एक होता. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सानवी दत्ता हिंगे आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणास महाराष्ट्राच्या अस्मितेचे, शौर्याचे आणि स्वाभिमानाचे तेजस्वी सूर्य छत्रपती शिवाजी महाराज यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी माता जिजाऊच्या पोटी सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी राजे भोसले होय. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धा नव्हते, तर दूरदृष्टी असलेले कुशल प्रशासक आणि प्रजेचे खरे रक्षक होते. त्यांनी मावळ्यांसोबत शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. त्यांनी मावळ्यांसोबत शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. स्वराज्य म्हणजे फक्त सत्ता शिवाजी महाराज शिवबा समान मात्र वीर झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राचा, एकची तो शिवबा. अशा या शूर पराक्रमी राजास माझे कोटी कोटी जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद सानवी. यानंतर कुमारी श्रद्धा राहुल वाघमारे, सातारा. श्रद्धा राहुल वाघमारे.
सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. जर का शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता. जर शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता. लॉर्ड माउंटबॅटन म्हणतोय शिवाजी महाराज जर लॉर्ड माउंटबॅटन म्हणतोय शिवाजी महाराज लॉर्ड माउंटबॅटन म्हणतोय शिवाजी महाराज अं, शिवाजी महाराज जर पृथ्वीवर शिवाजी महाराज इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर पृथ्वीवर काय पर्याय ग्रहावर राज्य केले असते. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणतात, हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचे असेल तर एकच पर्याय आहे, शिवाजी प्रमाणे शिवाजी छत्रपती शिवाजी प्रमाणे लढा. स्वामी विवेकानंद म्हणतायत स्वामी विवेकानंद म्हणतायत शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही, आजच्या तरुण पिढीसाठी एक ऊर्जा आहे. ही ऊर्जा गरजेची आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणताय, शिवाजी महाराज जर अजून दहा वर्ष जर टिकले असते तर आम्हाला पूर्ण हिंदुस्थानचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. हिंदुस्थानचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. आशिया खंडातील सर्वात मोठा साम्राज्याचा बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूल पासून कंधार पर्यंत काबूल पासून कंधार पर्यंत माझ्या दैवत आणि मोगली सत्ता माझ्या दैवत आणि मोगली सत्ता निर्माण केली. माझ्या मोठमोठ्या सरदारांना माझ्या दैवत सरदारांनी पाणी पाजलं. मोठमोठ्या सरदारांना माझ्या दैवत सरदारांनी पाणी पाजलं. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर कुमारी अं, श्रद्धा राहुल वाघमारे. हा समर्थ संतोष चव्हाण, सातारा.
हॅलो. जगदंब जगदंब जगदंब. प्रतिप्रचंड लेखे वर दिसव विश्व वंदिता चापुनशेषा मुद्रा भद्रा राजते राजेश राजमुला. मी समर्थ संतोष चव्हाण, इयत्ता आठवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातारा आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. चारशे वर्ष जिजाऊच्या कुशीतील एक जन्मलेला म्हणजे शोभा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुठे कळस म्हणजे शोभा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शोभा. दुश्मना दुश्मनाच्या मनातील पवित्र स्थान निर्माण करणारा नियमगार म्हणजे शोभा. तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, पण स्वराज्याची स्थापना करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवरायाच्या होती, फक्त आणि फक्त शिवरायाच्या होती. म्हणून म्हणतात की विजयासारखी तलवार गेला, निर्दया छातीने गेला, ज्याला स्वर्ग केली शिवावून गेला, असा माझा वर्तमान शिवावून गेला. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन आकडी शब्द नाही, तो एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच आकाश सळसळायला लागतो आणि तिकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह करतो. त्यासाठी पानामध्ये आपलं नाव करून गेला. या या आयुष्य समोर आहे. अहो, काय आदर्श घेत आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढती जिंकले, नाव घेतलं आहे. महाराजांनी पंचायत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला नाही, कधी व्यसनाच्या आहारी आहारी गेले नाही. त्यासाठी खरी गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. आज महाराष्ट्रात जर युवक जनावरांसारखा वागत असेल तरी खूप मोठी शोकांतिका आहे. आज सरकारला निर्भयतेच्या नियमाची गरज पडली आहे, कारण हैदराबादच्या कोपरीची घटना ही महाराष्ट्रात घडू लागली आहे. पण स्त्री स्त्री मातृसमान मानणारा माझ्या रायाचं राज्य स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण होते, शंभर टक्के आरक्षण सुशिक्षित होते, सुशिक्षित सुशिक्षित होते. तिथल्या लोक आज साडेतीनशे वर्ष आज साडेतीनशे वर्ष पलटूनही ज्या नावाचा जय जयकार होतो, इथल्या लोकांना सोडा, तिथल्या दरोडेखोरांना जरी विचारले छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तरी ते सांगतील होता. विचार सह्याद्रीला आणि विचार सगळा गेला. माझा शुभा कसा होता, माझा शुभा कसा होता.
सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता माझा महाराष्ट्र. कारण राज्य होते माझ्या शिवरायांचे. जिंकून या दुनिया सारी सिकंदर येथे चढला होता. जिंकून या दुनिया सारी सिकंदर येथे चढला होता. लाख मोलचा माझा राजा तपशाहीचीच वाट लढला होता. लाख मोलचा माझा राजा तपशाहीचीच वाट लढला होता. धन्यवाद.
धन्यवाद समज. यानंतर कुमारी विद्या मदन शिंदे, सातारा.
जगदंबा जगदंबा जगदंब, प्रतिभचंद्र लेख कृष्ण विश्ववंदिता शहासन शिवशेषा.